महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या काही दिवसांपासून पावसानं उसंती घेतल्यानंतर गुरुवारी रात्री पुणे शहर आणि परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. यावेळी शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्यानं वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला, तर काही ठिकाणचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. आता पुढचे 5 दिवस महत्त्वाचे असून पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसेच हवामान खात्याकडून नागरिकांना महत्त्वाचं आवाहन करण्यात आलंय की पुणे शहर आणि जिल्ह्यातील अनेक भागांसाठी 13 जून ते 17 जून या काळात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज सकाळपासून शहरात ढगाळ वातावरण आहे. यापुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घाट माथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं सांगण्यात आलंय. गुरुवारी रात्री पुणे शहरातील औंध, बोपोडी, पाषाण, सूस, महाळुंगे, कोथरूड आणि बावधान या भागांमध्ये गडगडाटासह जोरदार पाऊस कोसळला. काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यामुळे झाडं कोसळली. तसेच अनेक भागात पावसाचं पाणी साचलं होतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.